ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात, ढोलताशांच्या गजरात आणि पारंपरिक वाद्यात बाप्पाला निरोप. ऐतिहासिक मिरज नगरीमध्ये आज सकाळपासून गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. घरगुती गणेश मूर्तींसह अनेक सार्वजनिक गणेश मंडळांच्या मूर्तींच्या मिरवणुका ढोलताशांच्या गजरात, साऊंड सिस्टीमच्या तालावर आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात निघत आहेत. भक्तिमय वातावरणात मिरजकर नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. ऐतिहासिक गणेश तलाव परिसरात विसर्जनाची मोठी तयारी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून करण्यात आली असून सकाळपासूनच विसर्जनाला सुरुवात झाली आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांमध्ये श्रद्धा, उत्साह आणि भावनिक वातावरण पाहायला मिळत असून शहरात ठिकठिकाणी भक्तिगीतांचा गजर सुरू आहे. विसर्जन सोहळ्यामुळे मिरज शहरात धार्मिक, सांस्कृतिक आणि उत्सवी वातावरण अधिकच रंगले आहे. महान कार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.